नमस्कार. तुमच्या ओठांचं सौंदर्य. बऱ्याच महिलांचे मला मेसेजेस येत असतात की मॅम, ओठ काळे पडलेले आहेत, ओठ चॉकलेटी पडलेले आहेत, ओठ हे ड्राय दिसत आहेत, ओठांना खूप ड्रायनेस आलेला आहे किंवा ओठ बिलकुल गुलाबी दिसत नाही. याच्यावर काय काय उपाय आहेत याचा आज आपण अभ्यास करूया. सर्वप्रथम तर हे बघूया की तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची जर कमी झाली तर तुमचे ओठ हे काळपट किंवा पांढरे पांढरे दिसू लागतात. याच्यावर उपाय काय आहे? एक घरगुती खूप साधा आणि सोपा उपाय आहे जो आठवड्यातून तुम्ही एकदा करायला हवा. थोडी साखर घ्यायची, ती कुटायची, त्याच्यामध्ये मध टाकायचं आणि त्यांनी तुमचे ओठ छान ओठांना ते लावायचं आहे आणि एका साध्या बोटांनी तुम्हाला त्याची मसाज करायची आहे. 2 ते 3 मिनटं हलक्या हाताने मसाज करायची आणि होठ धुवून टाकायचे. यामुळे तुमच्या होठांवरची डेड स्किन जी आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे. दुसरी गोष्ट, नियमित न चुकता ओठांना गाईचं तूप लावत चला. दिवसा तुम्हाला जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा, म्हणजे दुपार असू द्यात, सकाळ असू द्यात, रात्री झोपताना सुद्धा तुम्हाला तुमच्या ओठांना गाईचं तूप जर लावलं तर तुमच्या ओठांचं सौंदर्य वाढते, ओठ हे पाणीदार दिसतात आणि तुमचे ओठ हे सुंदर दिसत असतात. आणखीन जर ओठांसाठी बघायला गेलं तर बरेचसे लिप बाम मार्केटमध्ये अवेलेबल आहेत जे खूप छान आहे, ज्यामध्ये एक ब्लिस नावाचं आहे, खूप छान आहे. ब्लिस हे एक फार्मसी आहे. प्लम माझा सर्वात आवडता आहे. प्लमचं एक चेरी लिप बाम येते, एका डबीमध्ये येते, एवढं मोठं असतं की ते तुम्हाला वर्षभर पुरेल एवढं असते आणि ते सुद्धा खूप छान आहे, ज्याच्यामध्ये चेरी फ्लेवरमध्ये ते येत असते प्लमचं, अतिशय सुंदर आहे. बाकी बरेच जण व्हॅसलिन पेट्रोलियम जेली किंवा बोरोलिन लावतात. हे फक्त थंडीत लावत चला, पूर्ण 12 महिने नका लावत चलू. ओठांचं सौंदर्य वाढवण्यासाठी तुम्हाला ओठांना लिप ग्लॉससुद्धा छान लावता येतील, जसे की हे असे लिप ग्लॉस मिळतात मार्केटमध्ये, तुम्हाला दिसत असेल. हे असे लिप ग्लॉससुद्धा तुमच्या ओठांना लावले तर तुमच्या ओठांना ते प्रोटेक्ट करतात आणि ओठ तुमचे जास्त छान पाणीदार दिसत असतात. ओठांसाठी आता SPF सुद्धा आलेलं आहे, जे तुम्ही नक्की यूज करू शकता. तुम्ही जर खूप जास्त उन्हामध्ये जात असाल तर तुम्ही तुमच्या ओठांना SPF lip balm लावू शकताय, ज्याच्यामध्ये फिक्स डर्मा कंपनीचं एक SPF lip balm म्हणून आलेलं आहे, जे सन प्रोटेक्शन आहे. ज्यांना खूप जास्तच ओठ डॅमेज झालेले असतील, खूप जास्त ओठ डॅमेज झालेले आहे, अशांनी सर्वात पहिली सुरुवात करा ती म्हणजे स्क्रबरनी. जे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही साखर आणि साखर थोडीशी कुटायची, त्याच्यात मध टाकायचं आणि त्यांनी हलक्या हातांनी तुमच्या ओठांना मसाज करायचे, हे पहिलं करायचं आहे. त्याच्यानंतरून तुम्हाला ओठांना नियमित दिवसातून 2 ते 3 वेळेस तुम्हाला तूप लावायचं आहे आणि खूप सुंदर अगदी छान एक छान लिप बाम आणा. खूप महागडे लिप बाम आणू नका. असं नाही आहे की हे लिप बाम खूप महाग आहे म्हणून खूप छान आहे. फार्मसीचे पण लिप बाम तुम्ही यूज करू शकताय. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की मला प्लमचं लिप बाम जास्त आवडते. मी जवळपास 3 ते 4 वर्ष झाले प्लमचं लिप बाम वापरते, जे ओठांना प्लेन करते. ओठांना ज्या भेगा पडलेल्या असतात ना, त्या भेगा ते बुजवण्याचं काम करते आणि ते ओठांना ना असं छान सुंदर असं प्लेन एक रूप देत असते. तर तुम्ही ओठांना लिप बाम खूप चांगल्याने लावा. लिप बाम हे रोज लावा, बाहेर जाताना ओठांना लिप बाम लावा. आणि लिपस्टिकबद्दल जर बोलायला गेलं, मार्केटमध्ये खूप साऱ्या लिपस्टिक आलेल्या आहेत ज्या तुमच्या ओठांना एक तर चांगला पण रूप देतात किंवा त्या तुम्हाला डॅमेज पण करू शकतात. तर लिपस्टिकबद्दल मी फक्त एवढंच बोलेल, <laughs> आयुर्वेदिक कुठलीच लिपस्टिक नाही आहे मार्केटमध्ये. बरेच जण म्हणतात ही लिपस्टिक आयुर्वेदिक आहे. प्लीज, आयुर्वेदिक अशी लिपस्टिक कुठली बनलेली नाही आहे आणि कुठल्या आयुर्वेदिक लिपस्टिकच्या मागे लागू नका. लिपस्टिक या केमिकलच्याच असतात, पण याच्यामध्ये तुम्ही थोड्याशा चांगल्यातल्या लिपस्टिक घेतल्या, जशा रेनेची लिपस्टिक आहे, रेने मॅडनेस अप्रतिम लिपस्टिक आहे, लाँग लास्टिंग आहे. दुसरी एक रेनेची सुद्धा मॅट आलेली आहे, अप्रतिम आहे, बजेट फ्रेंडली आहे, स्वस्त आहे आणि मस्त आहे. तुम्ही ती पण रेनेची घेऊ शकताय. आणि याचबरोबर रेव्हलॉन कंपनीच्या लिपस्टिक, जर का तुम्हाला रेग्युलर लिपस्टिक लावायची असेल आणि तुम्ही थोडा खर्च करायला रेडी असाल तर रेव्हलॉन कंपनीची लिपस्टिक आहे जी लाँग लास्टिंग आहे, 12 तास टिकते आणि थोड्या प्रमाणात त्याच्यात केमिकल कमी आहे आणि ती तुमच्या ओठांना डॅमेज आणि ड्राय करत नाही. अशाच आणखीन सेशनसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या केसांना कलर कोणते करायचे, कोणते कलर तुमच्या केसांना सेफ ठेवतात, याच्यावरचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी लहान मुलांसाठी क्राफ्ट क्लास घेऊन आलेली आहे. फक्त 49 रुपये फी आहे. 2 दिवसांचा क्लास असणार आहे. वेगळे वेगळे फुलांचे, गुलाबाचे कागदांचे गुलाबाचे फुलं बनवणं, कागदांचे क्राफ्ट बनवणं, ते ह्या क्लासमध्ये शिकवण्यात येणार आहे. लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. तर तुम्हाला पण तुमच्या मुलांना ऑरिगामी क्राफ्ट शिकवायचा असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.